तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही भात पीक. भात पीक इकडं खूप छान पद्धतीने दिसत आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, असं मोठं मोठं गवत आलेलं आहे मित्रांनो. तर आपण निंदणी वगैरे करून टाकली होती, परंतु मोठ्या प्रमाणात तरी आणखी पाऊस सुरू असल्यामुळे खूपच गवत झालेलं आहे मित्रांनो. एक भाताची क्वालिटी तुम्ही पाहू शकता, एकच नंबर झालेला आहे मित्रांनो. परंतु या असं खूपच पाऊस चालू असल्यामुळे भातात काही ठिकाणी पाहू शकता तुम्ही असं झालेलं आहे, काही ठिकाणी खूप गवत झालेलं आहे आणि काही ठिकाणी पाहू शकता तुम्ही भाताची क्वालिटी एकच नंबर आहे, पाहू शकता मित्रांनो. तर आपला भात पिकाला आपण पाणी भरत आहोत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पाणी चालू केलं त्याला आपण, कारण की भरपूर दिवसापासून पाऊस, 8-10 दिवसापासून पाऊस उघडला आहे, म्हणून आपण विहिरीचं पाणी भरत आहोत मित्रांनो. भात तुम्ही पाहू शकता, भाताची क्वालिटी पाहू शकता, भाताची क्वालिटी भात खूप छान आहे, इंद्रायणी भात आहे मित्रांनो. आपण पहिल्यांदाच केलेला आहे भात आहे. तर मित्रांनो, सर्व चांगला मित्रांनो, त्याला आपण पाणी भरत आहे.